भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान आशा क्रांतीला मी पंचांग प्रणाम करते. आणि बघा, जने आपल्या जीवनाची सुरुवात झालेली आहे, जने आपल्या जीवनाची सुरुवात झालेली आहे, यने यशाची गुरुकिल्ली सुद्धा आपल्याला मिळालेली आहे आणि भने आपल्या मनातील भीती सुद्धा पळालेली आहे आणि मने आपल्या मनामनाची अशी नाती जुळालेली आहेत. असा तो तुम्हाला क्रांतिकारी जय भीम सर्वांना बोलायचा आहे, अगदी उंच आवाजामध्ये बोलायचा आहे. जय भीम, जय भीम, जय भीम, बघा, जय भीम हा आपला श्वास आहे, जय भीम हे आपलं जीवन आहे, जय भीममुळेच आपला सर्वांगीण विकास झालेला आहे, जय भीममुळेच आपण आज आपलं एक अस्तित्व मोठं टिकून आहे.
जय भीम, जय भीम.
आज जो आपण हा लढा लढण्यासाठी या ठिकाणी उभा आहोत, तो लढा कशासाठी आहे बरं? अगदी गर्दी करण्यासाठी लढा नाही. लढा जो आहे आजचा हा तो मानवतेचा लढा आहे, माणसासाठी हा लढा आहे. ज्या भगवान बुद्धांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला माणसात माणसासारखं माणसाने कसं जगावं, माणसाने कसं वागावं, माणसाने कसं बोलावं आणि माणसाने कसं चालावं, जशी एक म्हण आहे की पचल ती खावं आणि शोभल ते लेवं नेसावं, अशी एक शिकवण आहे. तथागतांचा धम्म जो आहे तो मानवतेला एक संघ करण्याचा तो धम्म आहे. एक संघ आहो. मला असं सांगायचं या ठिकाणी की जो लढा आहे, बुद्ध विहार जे आहे त्या बुद्ध विहाराचा हा लढा आहे. बघा, याच्यामध्ये महिलांची खूप मोठी भूमिका आहे. महिलांनीच अंधश्रद्धा कर्मकांडाला जास्त थारा दिलेला आहे. तर माझ्या महिलांनी थोडंसं नाराज न होता जी काही सांगत आहे त्याकडे थोडंसं लक्ष द्या. बघा, कुठलीही अंधश्रद्धा जर जास्त फोफावत असेल तर त्यामध्ये शंभर टक्के महिलेचा हात आहे. जे आपलं सत्य शाश्वत जे आहे, आपलं जे खरं आहे त्याकडे आपण दुर्लक्ष केलेलं आहे. तर येणारा जो हा लढा आहे, जे मानवतेसाठी आपला लढा उभा राहिलेला आहे, त्यामध्ये शंभर टक्के महिलांचं योगदान त्याच्यामध्ये असणं गरजेचं आहे. जसं सर मगाशी म्हणाले की प्रत्येक कुटुंब या ठिकाणी आलं पाहिजे, प्रत्येक कुटुंबाची जबाबदारी आहे या ठिकाणी येण्याची. जसं चळवळीमध्ये काम करतात तेच लोक त्या ठिकाणी येत असतात, पण आपण आपल्या कुटुंबाला घेऊन येत नाही. तसं मीही आज या ठिकाणी सांगू शकते की उद्याचा जो दिवस आहे तो माझंही कुटुंब या ठिकाणी असेल, त्या लढ्यामध्ये योगदान देण्याचं त्यांचं एक सामर्थ्य असेल असं मी या ठिकाणी सांगते. बघा, भगवान बुद्धांचं ही सत्य शाश्वत आपण म्हणत असतो, जी सत्य आहे ती कधीही दडत नाही आणि तळ हाताने सूर्य कधीही झाकत नाही, बरोबर. तर the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा लातूर पश्चिम महिला शाखेच्या वतीने या लढ्याला मी शंभर टक्के पाठिंबा या ठिकाणी देत आहे आणि माझे दोन शब्द याच ठिकाणी मी थांबवत आहे. नमो बुद्धाय, जय भीम.